छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील टॉप पाच श्रीमंत तालुके. पाचव्या क्रमांकावरती आहे gangapur तालुका. हा तालुका शेती आणि इंडस्ट्रीमध्ये पुढे आहे. येथे बजाज ऑटो, वेरोक, सिमेंट सारख्या मोठ्या कंपन्या आहेत. येथे शेतकरी द्राक्ष, गहू आणि ऊस ही मुख्य पिकं घेतात. या तालुक्याचा अंदाजे जीडीपी अकरा हजार कोटी इतका आहे. चौथ्या क्रमांकावरती आहे paithan तालुका. paithan हे संत एकनाथ महाराजांची भूमी आणि पैठणी साड्यांचा ठेवा आहे. येथे जायकवाडी धरण आहे, जे पाणी आणि वीज देतं. हस्तकला, टेक्स्टाईल इंडस्ट्री आणि पर्यटन यामुळे तालुक्याला आर्थिक बळ मिळतं. या तालुक्याचा अंदाजे जीडीपी बारा हजार कोटी इतका आहे. तिसऱ्या क्रमांकावरती आहे kannad तालुका. kannad तालुका पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे. कांदा, डाळी, गहू आणि ऊस हे येथील प्रमुख पिकं आहेत. शिवना टाकळी धरण आणि सातमाळा पर्वतरांगा पर्यटनाला मदत करतात. शेती आणि व्यापारामुळे हा तालुका वेगाने वाढत आहे. या तालुक्याचा अंदाजित जीडीपी तेरा हजार कोटी इतका आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे khultabad तालुका. khultabad हा ऐतिहासिक आणि पर्यटनाचं महत्वाचं केंद्र आहे. येथे दौलताबाद किल्ला, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आणि औरंगजेबाची कबर आहे. मोठे उद्योग नसले तरी पर्यटकांमुळे हॉटेल्स, ट्रॅव्हल सर्व्हिसेस आणि छोटे मोठे व्यवसाय येथे चालतात. या तालुक्याचा अंदाजित जीडीपी पंधरा हजार कोटी इतका आहे. आणि पहिल्या क्रमांकावरती आहे छत्रपती संभाजीनगर तालुका. हा तालुका जिल्ह्याची खरी आर्थिक शक्ती आहे. हा तालुका उद्योग आणि व्यापाराचं मुख्य केंद्र आहे. वालूद, शेंद्रा आणि चिकलठाणा एम I D C मध्ये बजाज ऑटो, सिमेंट सारख्या मोठ्या कंपन्या आहेत. बीबी का मकबरा आणि एलोरा लेणी यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटन येथे वाढले आहे. एज्युकेशन, हेल्थ केअर आणि I T services या क्षेत्रांचाही येथे मोठा विकास होत आहे. या तालुक्याचा अंदाजित जीडीपी पन्नास हजार कोटी इतका आहे. तुम्ही ही रील कोणत्या तालुक्यातून पाहत आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Saptam Marathiला फॉलो करा.